परिषद प्रशासन असो की जिल्हा प्रशासन.
पाठिंबा दिलेला आहे. त्या सूचनेनुसार.
आज CHANDRAPUR जिल्हाधिकारी कार्यालय इथे 2 दिवसापासून धरणं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांचं हक्कासाठी शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेण्यासाठी आमचे आदरणीय नेते हंसराजजी अहिर साहेब, ओबीसी आयोगाचे अध्यक्ष, त्यांनी या आयोगाच्या वतीने शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी एक सुनावणी इथे घेण्यात आली.
लवकरात लवकर मंचाच्या समोर बसून घ्या. राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष.
शेतकऱ्यांचं मत जाणून घेतलं, त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेतलं. आणि गेल्या या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं, अनेक कोळसा खाणी आहे आणि बाहेर राज्यातून आलेले या कोळसा खाणी या शेतकऱ्यांना कुठेतरी एक शोषण करण्याचं काम त्यांच्या वतीने चालू आहे. कारण की एक आपण शेतकरी म्हटलं तर शेतकऱ्या त्याच्या शेतीवर तो आपलं जीवन जगतो आणि जेव्हा आपण शेती आपल्या या कंपनीला दिली तर त्याचा एक चांगला भाव, एक मोबदला त्याला भेटला पाहिजे, ही त्याची मागणी होती. आणि अनेक वर्षापासून ज्या प्रकारे आपण अरबिंदो बघितलं, 4 वर्षापासून इथे खदान चालू आहे, पण नेहमी कोणत्या ना कोणत्या शासनाचा नियम उल्लंघन करून ही कंपनी चालू आहे. अनेकदा प्रशासनाच्या माध्यमातून असेल, आपले उद्योगमंत्री उदयजी सावंत यांनी खदान बंद करण्यासाठी आदेश दिले होते, पण तरीही ही कंपनी कुठे आपलं प्रशासनाचं शासनाचं न ऐकता आपली एक हुकुमशाही करण्याचं कार्य या विधानसभेमध्ये या कंपनीच्या माध्यमातून आहे. त्याचप्रमाणे जे शासनाचा नियम आहे की पहिले पुनर्वसन झालं पाहिजे, त्यानंतरच खदानीला परमिशन दिली पाहिजे. पण जी कर्नाटका इन्फ्रा कंपनी जी 2020 पासून जी चालू झाली त्यामध्ये अनेक गावांचं पुनर्वसन झालं नाही. अनेक शेतकरी यामध्ये असं आढळून आलं की त्यांना अपात्र करत आहे, जे पात्र असेल त्यांनाही अपात्र करून यामध्ये कुठेतरी कंपनी आणि प्रशासनाची मिलीभगत तर नाही असं आम्हाला लक्षात आलं. कारण की ज्या प्रकारे खदान चालू आहे, उत्खनन चालू आहे, जी जागा फॉरेस्टमध्ये गेली, आदरणीय अहिर साहेबांनी मागच्या अधिवेशनामध्ये पण पत्र दिलं होतं, मी पण त्यामध्ये पत्र दिलं अधिवेशनामध्ये, त्यावेळेस वनमंत्रीच्या वतीने खदान बंद करण्यासाठी आदेश दिले होते, पण ही खदान केवळ 2 दिवस बंद होती आणि तिसऱ्या दिवशी खदान परत चालू झाली. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी प्रशासन आणि कंपनीची काय मिलीभगत आहे यामध्ये कुठेतरी आपल्याला एक शोध काढून आपल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी आज आम्ही इथे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो. आणि निश्चित ओबीसी आयोगाच्या वतीने आणि शासनाच्या वतीने आमचे नेतृत्व, Maharashtra चं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम मी माझ्या वतीने करील आणि माझ्या विधानसभेतील सर्व शेतकऱ्यांना विश्वास देतो की येणाऱ्या या काळामध्ये मी एक आपल्या विधानसभेचा आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला, निश्चित मी आपल्याला पूर्ण आपल्या मागण्या पूर्ण करून देईल हा आपल्याला विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
कोणता आयोगाचे अध्यक्ष आज दाखल झाले आहेत. नेमकं काम भेटीचं नेमकं कारण आहे?
पहा की आपल्या CHANDRAPUR जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी मी अनेक वर्ष जनप्रतिनिधी म्हणून काम केलं आहे, आता मी ओबीसी आयोगाचा अध्यक्ष आहे आणि या सगळं जे या ठिकाणी धरणे कार्यक्रम चालू आहे यामध्ये अधिकांश ओबीसी वर्ग आहे, दलित आदिवासी आहे. अशा लोकांच्या धरणे कार्यक्रमाची मला बातमी कळाली की या ठिकाणी अरबिंदो इन्फ्रास्ट्रक्चर एक मायनिंग कंपनी आहे आणि कर्नाटक पॉवर कंपनी पण एक आहे, तिथे कोळसा खनन होत असतं. तिसरं आहे की आता WCL काही इकडचे एकोणा भागातील काही जमिनी अधिग्रहण करून काही रेल्वे लाईन टाकत आहे, ते 5-6 गावाची नावं आहेत. या 5-6 गावाच्या लोकांचा विषय बरान, मोकासा आणि आपले बेलोरा, पानवटाळा अशी काही गावं आहेत. असे 15-20 गावाचा प्रश्न इथं आहे, गंभीर आहे. या ठिकाणचे सरपंच आणि शेतकऱ्यांनी मिळून जे आज या धरणे चालू केलं आहे, या सर्वांचं म्हणणं एक आहे की आम्हाला आमच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही, नोकऱ्या देत नाहीत, जमिनी लवकर घेत नाही आणि आमचे रस्ते खराब करत आहेत, पिकाचं नुकसान करत आहेत आणि नियमाच्या पलीकडे जाऊन जिल्हा प्रशासनाने मायनिंगची परवानगी दिली की पुनर्वसनाशिवाय आता या ठिकाणी बेलोरा गावाचं पुनर्वसन लिहून आहे, ते झालं नाही लोकांचं म्हणणं आहे. बरान मोकासा गावाचं पुनर्वसन आहे, नंतर मायनिंग आहे, तर पुनर्वसन झालं नाही, मायनिंग चालू. बेलोराचं पुनर्वसन झालं नाही, मायनिंग चालू, परवानगी दिली जिल्हा प्रशासनाने, मायनिंग अधिकाऱ्यांनी. आणि या सगळ्या गोष्टीला घेऊन जे धरणे आहेत याचं मी ऐकण्याकरता आलो आहे. मला याबद्दल माहिती अशी आहे की लोकांच्या म्हणण्यात काही दम आहे की राज्याचा नियम आहे की पुनर्वसनाशिवाय आपण तिथं ऍक्टिव्हिटीज करू शकत नाही, मायनिंगची ब्लास्टिंग करू शकत नाही, लोकांची घरं आहेत, लोक राहतात त्या ठिकाणी, म्हणून अशा ठिकाणी सध्या तरी मायनिंग करू नये नियम आहे, पहिले पुनर्वसन करावं, त्याचं उल्लंघन झालं आहे. आणि त्याच्या पलीकडं म्हणजे अरविंदोमध्ये झालेलं आहे उल्लंघन, जिल्हा प्रशासन त्याला जिम्मेदार लोकांचं म्हणणं आहे, मी पाहिन, तपासून पाहिन. आणि बरांमध्ये उल्लंघन झालं असं लोकांचं म्हणणं आहे, लिहून दिलं मला त्यांनी. या सगळी तपासणी मी करणार आहे, यांचं ऐकून घेतलं याचा अर्थ दिखावा नाही. अजून एक मोठा आक्षेप असा आहे की केपीसीएल मध्ये जमीन अधिग्रहण केलं, जमीन त्यांनी कोळसा न काढता फॉरेस्टची जमीन अधिग्रहण केली, लीजवर घेतली. ती लीज देत असताना फॉरेस्टच्या शर्ती अटी ठेवल्या होत्या की त्यामध्ये लोकांचा निस्ताराचा हक्क आहे, ज्या जमिनीत तुम्ही कोळसा काढणार आहात तर या जमिनीचा निस्तार हक्क बाधित होणार नाही.
आणि त्या प्रकारे तुम्ही मायनिंग करा. आता समोर असं आलेलं आहे की लोकांनी आक्षेप घेतलेत माझ्यापाशी की सर्व अटी शर्तीचं उल्लंघन करून कर्नाटक इम्टा माइनच्या कॉन्ट्रॅक्टर्सनी मायनिंग केलं. जिल्हा प्रशासनाला तक्रारी झाल्या, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी स्पॉट इन्स्पेक्शन केलं, अटी शर्तीचं उल्लंघन झालं हे लिहून दिलं आणि फॉरेस्टनी ही खनन बंद करावं असा आदेश दिला. या आदेशाला धुडकावून जिल्हा प्रशासनाने त्याला मायनिंग करण्याची पुन्हा परवानगी देऊन एक गंभीर अपराध केल्याचं लोकांचं म्हणणं या ठिकाणी मी ऐकलेलं आहे. हे खरं असेल तर जिल्हा प्रशासन यामध्ये किती इन्व्हॉल्व आहे, असं चूक का केली, हा एक चिंतनाचा आणि चौकशीचा विषय बनतो आहे. हे गंभीर मामला आहे. गंभीर बाब यासाठी आहे की फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांच्या अटी शर्तीवर त्यांना जमीन दिली 84 हेक्टर, त्या अटी शर्तीचं उल्लंघन झालं असं का करावं? हा WCLनी रेल्वेपाशी डिपॉझिट वर्क येते, रेल्वेला त्यांनी पैसा दिला आणि रेल्वे लाईन टाका आमच्याकरता, रेल्वे WCL करतात. हे रेल्वेचे अधिकारी काम करतायत, जमिनीचा मोबदला WCL देणार आहे. परंतु इथं काय झालं SDO मला कळलं नाही की जिल्हा प्रशासनाला की जमिनीचा दर आज 50 लाख रुपये मागतात लोक, बाजूला 33 लाख मध्ये जमिनी रजिस्ट्री झालेली आहे, पुरावे आहेत 20 पासून मला 4 रजिस्ट्री आता दाखवल्या. 4 रजिस्ट्री जर 30च्या असेल 33च्या असेल तर तो भाव मान्य केला जातो कायद्याप्रमाणे, 4 असेल तर. हे असं असतानाही 26 रजिस्ट्री आहे, 26 30 लाखाच्या वरच्या, ते न मानता एजूनी प्रस्ताव पाठवला आणि त्या एकोणा भागातील लोकांचे शोषण केलं असं लोकांचं मत आहे.
आयोग याच्यावर काय दखल घेणार?
आणि या सगळ्याचा मी आता नोंद घेतली आहे. त्यांनी मी पहिल्यांदा प्रयोग केला की आयोग या धरणे स्थळावर आला, आमचे स्टाफ आला, आम्ही नोंद घेतली, बयाने घेतले, आम्ही टेपिंग केलं. आता सगळ्याचे बयाने घेऊन आक्षेप लेखी घेऊ, तोंडी घेतले आणि आयोग पुन्हा एक हिअरिंग घेईल. त्या हिअरिंग मध्ये रेल्वे पासून WCL पासून फॉरेस्ट, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, मायनिंग, जे जे अधिकारी यामध्ये मोडतात त्या सर्वांना बोलावून आम्ही विचारू की तुम्ही ही जी भूमिका घेतलेली आहे की ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये तुम्ही अधिकारी म्हणून काम करतात, तुमचं कॅडर काय? तुम्ही Maharashtra कॅडरचे अधिकारी आहात, तुम्ही Maharashtra चा विचार करा. हे खरं आहे. अरविंदो कंपनी तेलंगणाच्या मालकाची आहे, KPCL Karnataka power corporation आहे, Maharashtra चं नाही आहे.
रेल्वेने कोळसा जाईल तो Maharashtra बाहेर जाणार आहे, पण जिल्हा प्रशासन Maharashtra चं आहे ना, मग त्यांनी राज्याच्या जनतेचा विचार केला पाहिजे की नाही, हा आक्षेप इथं आलेला आहे. जे कॅडर तुम्हाला आहे त्या कॅडरचं कल्याण करावं या राज्याचं, ही बाब समोर आलेली आहे. या सगळ्यांना घेऊन मी परत एकदा सुनावणी घेईन आणि जे दोषी असतील त्यांच्यावर आयोग आपलं मत मांडेल. राज्य सरकारला कळवणार आम्ही, गव्हर्नरला कळवू, राष्ट्रपतींना कळवू. या ठिकाणी सरसकट गरीब ओबीसी वर्गाचं वर अन्याय करणारं जिल्हा प्रशासन जर माझ्यासमोर सिद्ध झालं तर मी त्यांच्यावर आक्षेप आणि कारवाई करण्याकरता सांगणार आहे. हे माझे अधिकार आहे. आयोगाकडून ही सुनावणी या लोकांचं मत जाणून घेण्याकरता मी माझ्या आयोगामध्ये बोलावू शकलो असतो, पण मी इथे आलो. देशात लोकशाही आहे, लोकशाही सन्मान करून मी या लोकांना भेटायला आलो. त्यांनी आक्षेप नोंदवले, ते आक्षेप नोंदवून मी कारवाई करणार आहे, आयोग कारवाई करेल. या ठिकाणी अनेक गावचे लोक आले, ठिकाणचे स्थानिक आमदार त्यांनाही कळलं, त्यांनी म्हटलं मी येतो आयोगाच्या समक्ष. त्यांनी पण आपला या आंदोलनामध्ये झालेल्या सहभागी लोकांना समर्थन दिलेलं आहे. त्यांनी याबद्दल पहिले कारवाई केल्या, जिल्हा प्रशासन त्यांना पण ऐकत नाही. अशा प्रकारे ही मजुरी चालणार नाही. आणि या त्याचं म्हणणं आहे, कोणाचं, आमदार साहेबाचं. आयोगानं त्यांना गंभीरतेने घेतलेलं आहे की जो विधायक आमदार 3-3 लाख मतांमधून निवडून येतो त्याचंही म्हणणं ऐकू नये, हे फार लोकशाहीचा अपमान आहे. धन्यवाद.